आम्ही सुद्धा ह्या देशाचे नागरिक आहोत का नाही?
येस.
आमचा हक्क आहे का नाही? आमचा वाटा आहे का नाही? तुम्ही सांगता भारत माझा देश आहे, आम्ही सारे बांधव आहोत, मग आमचा बांधवाचा वाटा कुठं आहे? म्हणायला आहे का नाही? हे सगळं चुकीचं थोतांड आहे. उगं यायचं, भूलताप द्यायचं, शिवाजी महाराजाचं नाव घ्यायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जायचं, अण्णाभाऊ साठेचं घ्यायचं, फुले आंबेडकर शाहू महाराजाचं नाव घ्यायचं आणि आपणाला वाटतं की बाबा आपल्यापैकी कोणतरी आहे, आपल्या विचारायचं आहे. ह्यात भूलतापाला बळी न पडता आपण
या या ठिकाणी उपोषणस्थळी बाबूराव चन्नाळे सर देखील आलेले आहेत. चल्लाळे सर, सॉरी, यश एच हा हा भटक्या विमुक्ताचे नेते आदरणीय बाबूरावजी शेलाळे सर या ठिकाणी आलेले आहेत आणि ते ते सुद्धा या उपोषणासंदर्भात किंवा वडार समाजाच्या मागण्यासंदर्भात आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करतात.
मी बाबूराव शेल्लाळे, वडार समाजाचा आहे. मी गेल्या चाळीस वर्षापासून भटक्या विमुक्ताच्या काम करतोय आणि आज या ठिकाणी ॲडव्होकेट तुकाराम माने यांनी उपोषणाचा जो मार्ग स्वीकारलेला आहे आणि ज्यांनी शासनाकडे जी मागण्या सादर केलेल्या आहेत त्या अतिशय स्तुत्य आहेत, योग्य आहेत, न्याय मागण्या आहेत आणि या ना मागण्यासाठी त्यांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला आमचं पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा आहे. माझं असं म्हणणं आहे की आत्ताच माझ्यापूर्वी काही दोघा तिघ वक्त्यांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे की प्राचीन काळापासून वडार समाजाची जी संस्कृती आहे, ज्या माणसाला अन्न खायसाठी, इथं जगण्यासाठी जे शिकवलं आहे की पीठ कसं करायचं, मिरच्या कसं वाटायचं, दळायचं कसं, घर बांधायचं कसं, ज्या आसऱ्याला कसं राहायचं, हे ज्या माणसाने जे शिकवलं त्या माणसाला, त्याच माणसाला सगळ्या सोयी सवलतीपासून वंचित राहावं लागतं.
हा हा हा
ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आपण सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आपल्याला घटना मिळाली आणि घटनेने आपल्याला हक्क आणि अधिकार मागण्याचा अधिकार मिळालेला आहे. परंतु जाणीवपूर्वक इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने, इथल्या राज्यकर्त्यांनी या समाजाकडे लक्ष दिलेलं नाही. अहो साधे प्रश्न आहेत हो, अनेक प्रश्न सांगितले, या प्रश्नापैकी फक्त दुळफेक करायचं काम आहे.
बरोबर बरोबर.
आणि निवडणूक आली की यायचं, तांडा कुठं आहे, वस्ती कुठं आहे, वाड वडरवास्ता कुठं आहे, त्यांच्यातले कार्यकर्ते कोण आहेत, त्यांना पकडायचं, तेवढ्यापुरतं त्यांना भूलताप द्यायचं, आश्वासन द्यायचे भलतीच, आणि पाच वर्षे कुठे गेले त्याचं काहीच माहिती नाही. माझं असं म्हणणं आहे की हे सगळं का घडलं, तर त्याचं मुख्य कारण असं आहे की महात्मा फुलेंनी सांगितलेलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीमुळे वित्त खचलं, वित्तेमुळे शूद्र खचले, एवढं अनर्थ एका अविद्येने केलं.
अविद्येने केले.
हे सगळं घडण्याचं कारण हे मी समजतो.
येस,
आता हे तरुण मंडळ या ठिकाणी उभं टाकलेले आहेत आणि शिकलेले आहेत. एका मताची किंमत आता कोणीतरी सांगितली एक बाटली आणि एक कोंबडी हे नाही, हे लाखो रुपयाची किंमत सुद्धा आपण करू शकत नाही.
हो हो
त्याचं कारण मुख्य असे, ग्रामपंचायतच्या एका निवडणुकीमध्ये जर समजा सात माणसाची जर ग्रामपंचायत असेल आणि जर चार माणसं एकीकडे झाले आणि तीन माणसं एकीकडे झाले तर सरपंच हे चार माणसाचा होऊ शकतो.
चार मध्ये एका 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 मतावर.
तर त्या एका मताची किंमत काय हे आपण समजू शकतो. विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठेचाळीस आमदार आहेत, त्यापैकी एकशे पंचेचाळीस झाले तर मुख्यमंत्री होऊ शकतो. म्हणजे एकशे चौवेचाळीस होणारा तो विरोधी पक्षामध्ये राहतो. म्हणजे एका मताची किंमत काय? या घटनेने आपणाला जो अधिकार दिलेला आहे, एक आपणाला मताचा जो अधिकार दिलेला आहे, त्या मताच्या अधिकाराची किंमत आणि मूल्य आपण ठरवलं पाहिजे. आणि येत्या काही काळामध्ये आपण हे जे प्रश्न आपण मांडतो या प्रश्नाची सोडवून घ्यायची असेल तर इतर राजकारण्याला क्या आणि इतर प्रस्थापित समाज व्यवस्थेला आपण दाखवून दिलं पाहिजे की हा सुद्धा समाज आता खवतळून उतरलेला आहे रस्त्यावर. आता हे कुणालाही आपण आटपू शकत नाही आणि कुणाचंही ऐकू शकत नाही. तो नाविलाजानं ही आजचं हे आजची ठिणगी आहे. उद्या चालून प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं व्हायला पाहिजे. आणि आपण आज शंभर पन्नास कार्यकर्ते इथं जमलो, उद्या जर योगायोग या प्रश्नाकडे लक्ष देत नसतील तर आपल्याला हजारो लोकांनी रस्त्यावर येऊन इथलं काम करून आंदोलन सुद्धा करायला पाहिजे. आणि पर्यायानं या प्रशासनाचे सुद्धा काम धंदे सुद्धा घेराव घालून ते बंद पाडलं पाहिजे. त्याशिवाय कोणीही लक्ष देत नाहीत. आपलं बाळ जर झोपलं असेल तर आई सुद्धा उठून त्याला त्या बाळाला दूध पाजू शकत नाही. जर ते त्यानं रडलं, मोठमोठ्यानं जर रडलं तर ते हातातलं काम सोडून देऊन सुद्धा ते आई पाजवते. तशाच पद्धतीने हे जे मगरमट्ट जे सरकार आहे, हे गेंड्याच्या कातड्याचे जे सरकार आहे, त्या सरकारला जर जागा करायचं असेल तर आपणाला लोकशाही मार्गाने अनेक प्रकारे आंदोलन करायला पाहिजे, मोर्चे काढायला पाहिजे, धरणे धरायला पाहिजे. एक तुकाराम मार तुकाराम माने आज इथं लातूरमध्ये आपलं धैर्य दाखवले आणि त्या ठिकाणी देव उपोषणाला बसविले. हे एक माणूस बसून चालणार नाही, ते प्रत्येक जण तुकाराम माने व्हायला पाहिजे आणि आपला लढा पुढे घेऊन गेला पाहिजे आणि या शासनाला जागा केलं पाहिजे. पर्यायाने ठिकठिकाणी इथं येणाऱ्या आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला इथं आले की त्याच्या गाड्या अडवायला पाहिजे, त्याच्या सोबत घेरावा घाला पाहिजे आणि सांग बाबा आमचं काय केलं, की आम्ही सुद्धा ह्या देशाचे नागरिक आहोत का नाही, आमचा हक्क आहे का नाही, आमचा वाटा आहे का नाही.
येस.
तुम्ही सांगता भारत माझा देश आहे, आम्ही सारे बांधव आहोत, मग आमचा बांधवाचा वाटा कुठं आहे? म्हणायला आहे का नाही? हे सगळं चुकीचं थोतांड आहे. उगं यायचं, भूलताप द्यायचं, शिवाजी महाराजाचं नाव घ्यायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जायचं, अण्णाभाऊ साठेचं घ्यायचं, फुले आंबेडकर शाहू महाराजाचं नाव घ्यायचं आणि आपणाला वाटतं की बाबा आपल्यापैकी कोणतरी आहे, आपल्या विचारायचं आहे. ह्या भूलतापाला बळी न पडता आपण जागृत व्हायला पाहिजे. आता ब आता नवीन जी पिढी आहे, योगायोग आम्ही नशिबावून आहोत. आमच्या काळामध्ये सगळे अज्ञानी आणि अडाणी लोक होते, अनेक मोर्चेमध्ये आपल्या आपल्या वेशभूषेमध्ये यायचे, परंतु आज जागृत समाज झालेला आहे आणि कुठेतरी अंतर्मुख होऊन तो विचार करू शकतो आणि ह्या लढाईमध्ये योगदान निश्चित देईल असं मी स्वतःला खात्री बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी अतिशय मार्मिक शब्दामध्ये आणि जे मूळ गाव्याला हात घातलेला आहे की या समाज फक्त अज्ञानाच्या अंधकारामध्ये असल्यामुळं की ज्या महात्मा फुलेने ज्या पद्धतीने म्हणजे सांगितले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना अं, वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि ती धागा पकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघ- संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय तुकाराम मानेसारखा राहणार नाही, असाच मंत्र या ठिकाणी दिला असं मी समजतो. या आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.